तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसं आहे, आपलं खूप दिवस झालं व्हिडिओ वगैरे नाही सोडला. वीर यात्रा झाली आपली इकडची तिकडची व्हिडिओ वगैरे, ड्रोन शूटिंग वगैरे झाली. त्यानंतर रावतोडी गावातले आपण कीर्तन वगैरेचा व्हिडिओ, लास्ट व्हिडिओ तोच आहे. त्याच्या अगोदर मी उज्जैनला गेलो होतो, तर उज्जैनचे पण आपले 3 एक व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की पाहिले असतील. आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा, नसतील पाहिले तरी पण आत्ता जाऊन तुम्ही पाहू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोडेड आहेत. त्याला जास्त व्ह्यूज नाही गेले, परंतु व्हिडिओ वगैरे खूप छान आहेत, दर्शन खूप छान झाले. 3 एक दिवस आम्ही तिकडं मुक्कामी होतो, खूप एक नंबर दर्शन असं झालं. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग जे आहे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, तर ते खूप आम्ही जवळून पाहिलं. 52 शक्तिपीठातील एक देवी गडकालिका मंदिर, सगळं हरिसिद्धी द्वार, रामघाट सर्व पाहिलेले, सर्व तुम्हाला दाखवलेले. उज्जैनला कसं गेलो आम्ही काय वगैरे सगळं आपल्या चॅनलवर अपलोडेड व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्की पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ अशासाठी की मित्रांनो, लई दिवस झाले व्हिडिओ वगैरे नाही टाकले. तर आता कसं आहे, आता आपली गुढीपाडवा जवळ येते, त्याचबरोबर त्याच्यानंतर रामनवमी असते. तुम्हाला जसं की माहितीच आहे, आपण ज्या गावात राहतो तिथं प्रथम मानाची कावड असते आपली, म्हणजेच की आपलं इथं गुढीपाडव्याच्या दिवशी कावडीची उभारणी असते. त्यानंतर रामनवमीला भव्य प्रस्थान असतं, जे की आपण शिखर शिंगणापूरला घेऊन जातो आणि ते मुंगी घाट चढून असतो. त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. त्याला 6K 7K किंवा 6K views above आहेत त्याचे पण, तो पण व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला जाऊन बघू शकता. आणि मित्रांनो, खूप खरंच असं मज्जा आली खूप आम्हाला जाऊन वगैरे तिकडं उज्जैनला वगैरे खूप भारी असं फिरलो आम्ही. तर उज्जैनच्या महाकालचा फोटो आपल्या घरात अगोदरपासून होतंच, तर त्याचबरोबर मी त्यासाठी एक माळसुद्धा घेतली, जे तुम्ही पाहू शकता. हा आपला उज्जैनचा फोटो आहे महाकालचा. आणि त्याचबरोबर मी त्याला ही माळ घेतलेली, ही वाली पाहू शकता. खूप छान अशी फिटिंगमध्ये आलेली माळ बसवलेली होती. आणि ती आपली उज्जैन महाकालची जी ऑलरेडी जी बसवलेली लाईट होती तर ती खराब झाली होती थोडीशी, तर ती मी घरीच रिपेअर वगैरे केलेली. तर आता खूपच छान असं दिसतं ते, तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळाने. आणि मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला किंवा यूट्यूब चॅनलवरती पण आपले खूप व्हिडिओ आहेत, ज्याचे की ह्याचे महाकालचं जे फोटो फ्रेम आहे त्याच्यावरती खूप छान असे व्हिडिओ वगैरे अपलोडेड आहेत. खूप छान स्टेटससाठी पण खूप छान आहेत ते, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ यासाठीच बनवला होता, असं मोस्ट म्हणजे कॉन्टेंट तर काय नाही आहे व्हिडिओसाठी, परंतु नाही का तुमच्यासाठी भेटो एकदा थोडंसं बोलावं असंच अचानक वाटलं व्हिडिओ बनवा म्हणून व्हिडिओ बनवून टाकलं. तर आता गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला सुद्धा नवीन व्हिडिओ आपण टाकू, आपल्या घरातली गुढी वगैरे दाखवाल मी. त्याचबरोबर रामनवमीला सुद्धा खूप मोठी असा उत्सव असतो, तो सुद्धा त्या दिवशीसुद्धा आपलं व्हिडिओ वगैरे अपलोडेड होऊन जाईल. त्यापुढं आपल्या गावची जत्रा आहे, परत शिखर शिंगणापूरची जत्रा आहे. त्याचबरोबर आता थोड्याच दिवसात माझा वाढदिवस येत आहे, आपला मे महिन्यात माझा वाढदिवस आहे, तर त्याचंसुद्धा खूप चालले डोक्यात प्लॅनिंग की मोठा करा असं वगैरे. तर करू आपण ते पण व्यवस्थित. तुम्ही ते पण पाहू शकता नाही नाही का, म्हणजे आपण तुम्हाला दाखवेल तर ते नक्की बघा तुम्ही. तर खूप छान असं करू आपण, सगळं चाललं आहे व्यवस्थित नाही का. मग आपण बघू. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि नाही का आपल्या चॅनेलला 500 सबस्क्रायबर व्हायला अवघे 50 सबस्क्रायबर्स बाकी आहेत, तर नक्कीच ते बड्डेपर्यंत तरी तुम्ही करून टाकताल अशी अपेक्षा धरू आपण. तर लवकरात लवकर नाही का करून टाका आपले 500. तर नाही का म्हणजे खूप छान असं आपले ऑलरेडी एक चॅनल डीजेच्या चॅनलवरती झालेले आहेत 500, तर या चॅनलवर पण तुम्ही नक्की करून टाका असं मला वाटतंय. तर नाही का म्हणजे बड्डेचं गिफ्ट वगैरे पण लगेच देऊन टाका 500 सबस्क्रायबर करून, असंच मी म्हणतो. चालते, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्ता तुम्हाला महाकालच्या फोटो फ्रेमची मी लाईटिंग वगैरे दाखवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर नाही का आणि महाकालचे व्हिडिओ वगैरे नक्की जाऊन बघा आपल्या चॅनेलला. मुंगी घाटचे पण व्हिडिओ आहेत आपल्या चॅनेलला, ते सुद्धा बघा. कावडीचे व्हिडिओ वगैरे खूप छान आहे असं. चालते, तर मग धन्यवाद. आता तुम्हाला हे दाखवतो मी फोटो फ्रेम. पाहू शकता महाकालची फ्रेम आहे, ज्यात की आतल्या बाजूने एक लाईट आहे जी महाकालच्या ह्याच्यात, आणि बॉर्डर साईडला मी एक लाईट लावून घेतलेली, ती म्हणजे मी विकत आणून ही वाली लाईट लावून घेतलेली मी बॉर्डर साईडला, बॅक साईडला, ती चारी बाजूने. त्यामुळे खूपच छान असं व्ह्यू येतो आहे, अट्रॅक्शन आहे. तर नाही का आत्ता लाईट बंद केली घरातली तर ते अजून खूप छान दिसतं बघा, दाखवतो तुम्हाला. पाहू शकता लाईट बंद केल्यावरती खूप छान दिसते. रात्रीच्या वेळीसुद्धा खूप छान असतं. याचे खूप छान छान असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहेत, ते तुम्ही नक्की पाहू शकता. मित्रांनो नाही का भेटू आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम. लवकरच खूप छान व्हिडिओ घेऊन येऊ. तोवरपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं त्यांच्यासाठी धन्यवाद. चालते, तेव्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.